पूंछमध्ये दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला. दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट. पाच I E D बॉम्बसह इतर स्फोटकं जप्त. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची आज बैठक. सुरक्षा परिषदेत भारत पाक तणावावर चर्चा होणार. भारत पाक वादात संयुक्त राष्ट्रसंघ करणार मध्यस्थी. सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. पाकिस्तानकडून एलओसीवर पुन्हा गोळीबार. सलग अकराव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. विनायक राऊतांची अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर. मविआसोबत या, मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण होईल. विनायक राऊतांच्या ऑफरची चर्चा. सुषमा अंधारे अंबादास दानवे यांच्यावर चिडल्या. दानवेंच्या आधी भाषणाची संधी न मिळाल्यानं राग. ठाकरे गटाचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन कधी? मेट्रो तीन मार्गिकेतील टप्पा दोनचंही लोकार्पण रखडलं. लोकार्पणाचा एक मेचा मुहूर्त हुकला. आज बारावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजल्यापासून निकाल पाहता येणार. विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये धाकधूक वाढली. पनवेलच्या कर्नाळा खिंडीत खासगी बसचा अपघात. बस उलटल्यानं एकाचा मृत्यू, पस्तीसहून अधिक प्रवासी जखमी. जखमींवर एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू.